माढा लोकसभा मतदारसंघाच्या इलेक्शनच्या निमित्तानं या फलटण तालुक्यातील आणि माण खटाव आणि कोरेगावचा काही असलेला भाग या भागातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करावी, आपलं म्हणणं सगळ्यांचं ऐकून घ्यावं या भावनेतनं ज्यांनी आपल्या सगळ्यांना बोलवलं ते आणि जे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आपल्या या तालुक्याचे सन्माननीय आमदार आदरणीय दीपकजी चव्हाण साहेब, आमचे नेते सांगली सातारा विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय प्रभाकररावजी घारगे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय विठूबाबा आहेत, आदरणीय मनोजदादा पोळ, आदरणीय सुरेंद्रदादा गुदगे, आदरणीय आमचे नंदकुमार मोरे आहेत, शिवरूप राजे खटेकर साहेब आहेत. खरं तर बंडा गोडसे सर व्यासपीठावरील सगळ्यांचं व इथून एका बाजूपासून नाव घ्यायला पाहिजेत असे सगळे आपण मान्यवर आणि इथं बसलेले मान्यवर ज्यांच्यामुळं माढ्याचा गड जिंकणार आहेत त्या गड्याचे शिलेदार असणारे आपण सगळे मावळे, सगळे पत्रकार बांधव, उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी, सर्व तरुण मित्र हो, आदरणीय रामराजे साहेबांनी आज आपल्या सगळ्यांची भूमिका शेवटी या माढा लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं यावेळी सातारा जिल्ह्यातल्या ह्या आपल्या अडीच म्हणजे आपला फलटण तालुका असेल आणि मान मान खटाव हा मतदारसंघ आणि कोरेगाव तालुक्यातला अर्धा भाग आपल्या अडीच तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न उभा राहिलेला आहे साहेब, आपल्या अस्तित्वाच्या लढाईचा प्रश्न उभा राहिला आहे आणि या निमित्तानं आज कार्यकर्ते आपल्या समोर बोलण्यासाठी आपण बोलवले. शेवटी तुम्ही परवा मुंबईमध्ये एक मीटिंग केली साहेब, आपण मगाशी सांगितलं, काही लोकांनी पण सांगितलं, आपण आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या लोकांच्या समोर तुम्ही मीटिंग केली, इथपर्यंत ठीक आहे साहेब, या लोकांपर्यंत बसला इथपर्यंत आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना पटतंय, पण साहेब इतर ज्या लोकांबरोबर आपण बसला ते कुठल्याही कार्यकर्त्याला पटलेलं नाही, हे मी तुमचा कार्यकर्ता म्हणून अत्यंत धाडसाने इथं सांगायचं डेअरिंग करणार आहे. शेवटी आपण आपण बसताना शेवटी या नेते मंडळी काय सांगतायत, युतीचा धर्म पाळला पाहिजे. मला बांधवांनो सांगायचं, इथं बसलेले आपण कुणी सुद्धा मागच्या वेळी जे उमेदवार होते किंवा जे खासदार आहेत त्यांचं कुणी काम केलं नाही. या अनिल देसाईनं मान तालुक्यातनं ढिगानं मतं दिली, आम्ही ढिगानं काम केलेलं आहे. तुम्ही नव्हता कोणत्या वेळी, आम्ही काम केलं किंवा भारतीय जनता पार्टीचं काम केलेले कार्यकर्ते. तुम्ही फलटणमधले कार्यकर्ते सांगत होता की आमच्यावर काय अन्याय होतोय, आम्हाला काय सोसायला लागतंय. बांधवांनो, तुम्हाला जे सोसायला लागलं, मी तर तीनशे तीनशे गाड्या घेऊन सभेला आलो होतो, इथं आलो होतो मोदी साहेबांच्या सभेला घेऊन आलो होतो, इथं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेला तीनशे तीनशे गाड्या घेऊन आलो होतो. आणि पुढं काही दिवसांनी मी भाजप म्हणजे आदरणीय शिवेंद्र बाबांबरोबर आम्ही काम करतो. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे इलेक्शन सुरू झालं, ते काय पक्षावरती पार्टी नव्हतं. आणि या ज्याचं मी काम केलं त्या या माढ्याच्या खासदारानं माझ्या विरुद्ध फॉर्म भरला बँकेला.
मी विचारायला गेलो, म्हणलं काय झालं? म्हणले काय नाही, मला तुमच्या तालुक्यातल्या नेत्यानं सांगितलं म्हणून फॉर्म भरला. मी म्हणला फॉर्म भरला, एखादी फलटण तालुक्यातली संस्था ठराव म्हणून तरी फॉर्म भरायचा बाबा. पण त्यांनी माण तालुक्यातली माझ्या वरकुटे मलवडीतली एका दादासाहेब जाधव नावाच्या एका माळी समाजाच्या कार्यकर्त्याची एक बंद पडलेली पाणी पुरवठा संस्था आणि त्यातनं ठराव आणला. बाबा त्याची मी हायकोर्टात केस केली आहे, पण पुढे मी बिनविरोध झाल्यामुळं अजून ती रिट पिटिशन पेंडिंग आहे. म्हणजे बोगस करण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे, माण तालुक्यातल्या पाणी पुरवठा कुठे वरकुटे मलवडी माझंच गाव, पाणी पुरवठा संस्थेमध्ये सभासद असायला त्या गावचा तो खातेदार लागतो. म्हणजे ज्यांच्या रक्तामध्ये बोगसगिरी लपलेली आहे किंवा ज्यांच्या रक्तामध्ये बोगसगिरी आहे अशा लोकांच्या नादाला लागून ज्यांनी त्यांचं काम केलं त्यांना जर थड लावायचं काम करत असतील तर आदरणीय रामराजे साहेब, तुम्ही इति धर्माची कुठल्या इति धर्माची भाषा करताय? आपलं राजघराणं आहे आणि ही ऐतिहासिक सभा आहे, म्हणून मला काही इतिहासाची धाकली दिली पाहिजेत. मला आपल्याला ते नम्रपणे सांगितलं पाहिजे, ज्या ज्यावेळी इतिहासामध्ये ज्यावेळी पुढचा ठेचायला घावलेला असताना सोडला, आपण बघितलं असेल पृथ्वीराज चव्हाणांनी मोहम्मद घुरीला सोडला, पुढं काय घडलं? ज्यावेळी अब्दाल अलीला दत्ताजी शिंदेनी सोडला, हा मराठ्यांचा इतिहास आहे. त्यामुळं कृपा करून आता इतिहासाची पुनरावृत्ती करू नका, कृपा करून इतिहासाची पुनरावृत्ती करू नका आणि कार्यकर्त्याला दानाला देऊ नका. हे सांगायसाठी अनिल देसाई आज झालाय. मागच्या सभेला आलो नव्हतो कारण तुम्हाला काही भूमिका किंवा त्या दिवशी काही ठरलेलंच नव्हतं, त्यामुळे आम्ही पण सुद्धा म्हणत होतो की नक्की काय भूमिका होणार आहे किंवा नक्की आपल्याला काय भूमिका घ्यावी लागणार आहे. पण आज ज्यावेळी तुम्ही सांगितलं की कार्यकर्त्याचं ऐकून भूमिका घेतली जाणार आहे, तर मग एक आपला कार्यकर्ता माण खटाव तालुक्याच्या वतीनं आपल्यासमोर काही गोष्टी मी मांडायला आलेलो आहे. आपण सगळ्यांनी इथं सांगितलं की तिचा धर्म पाळला पाहिजे. तुम्ही कुठल्या पक्षात आहे? तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहात, बरोबर आहे ना? अहो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती ज्या भाजप बरोबर आहे त्या भाजपचे मोहिते पाटील घरातनं बाहेर पडले आणि कामाला लागले. आणि कुठल्या युतीचा धर्म तुम्ही सांगता? मोहिते पाटील कुटुंब बाहेर पडलं आणि कामाला लागलं. उमेदवार कोण पण ठरू द्या म्हणतायत. अहो घरातली पाच पाच माणसं बाहेर पडलेत आणि प्रत्येक पाच तालुक्यातली पंधरा पंधरा गावं पिंजायला लागली. बघताय ना टीव्ही तुम्ही? आणि त्यांनी त्या दिवशी ठामपणे सांगितलं, उमेदवार कोण महत्वाचा नाही, आपली युनिटी महत्वाची आहे. अहो उमेदवार शेवटी लोकशाहीमधले राजे घडवणारी माणसं तुमच्या मागे आहेत, कशाची काळजी करताय तुम्ही? आणि मग कुठला युतीचा धर्म? आम्ही पण सगळ्या नेत्यांना मानतो, आम्ही पण मानतो, आजी दादांना आम्ही पण मानतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही पण मानतो. साहेब तुम्ही या नेत्यांच्या कानात जाऊन सांगितलं पाहिजे, अरे बाबा ह्या लोकांची ज्या ज्यावेळी मागच्या पाच वर्षातली भाषणं झाली, अजितदादांना बंडासर जरा आपण असता जवळ कधीतरी भेटल्यावर सांगा. अरे एक सुद्धा ह्यांचं भाषण बारामतीहून रामराजावर टीका केल्याशिवाय एक सुद्धा भाषण नाही, आहे का नाही? ऐकलेत का आपण सगळी भाषणं? आमच्या नेत्याचं ऐकले का माणच्या? एक सुद्धा भाषण बारामती, मग बारामती म्हणजे कोण आलं? त्यात अजितदादा आहेत का नाही? आता अजितदादा तुमच्याकडे बाहेर पडले, इतक्या दिवस कुठे होते अजितदादा? अजितदादांच्यावरती रामराजे साहेब तुमच्यावर टीका केल्याशिवाय एक सुद्धा भाषण नाही, तुमच्याविषयी वाईट बोलल्याशिवाय एक सुद्धा भाषण नाही. मला तुम्हाला अत्यंत नम्रपणे सांगायचं साहेब, आता तुम्हाला ही संयमी भूमिका सोडावी लागेल. आता खऱ्या अर्थानं रामासारखं एक वचनी तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल. या व्यासपीठावर उभा राहून तुम्ही एकदा रामाच्या तोंडातनं निघालं एक सत्यवचन, एकदा रामानं सोडलेलं एक बाण, त्या पद्धतीने एकदा तुम्ही सांगितलं होतं पाडणार म्हणजे पाडणार, तीच भूमिका आता तुम्हाला घ्यावी लागेल. शेवटी एकदा सुटलेला बाण कधी परत येत नसतो आणि तो रामानं सोडलेला बाण आहे, तो बाण कधी परत येणार नाही. ही भूमिका आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे बांधवांनो, बघितलं असेल आपण बुरुंगले सर, आता ही लोक चर्चेला गेली नेत्यांकडे. तुम्ही साहेब तुम्ही म्हणताय की अजून आमची भावना लोकांकडे जाऊन नेत्यांकडे जाऊन सांगणार. आता जर नेत्यांकडे जाऊन तुम्ही चर्चेला गेला आणि सांगायला लागला की आता कसं करायचं, साहेब आता तुम्हाला कशाला ते नाही म्हणणार नाही. तुम्ही काही पण सांगा. तुम्ही जर म्हणला ना की द्रौपदी मुर्मू नंतर माझं बुरुंगले सर राष्ट्रपती, त्याला सुद्धा हो म्हणणार. म्हणजे द्रौपदी मुर्मू नंतरचा उमेदवार बुरुंगले सर, नाही कोण म्हणत नाही आता, कारण हे कधी पाळणारी माणसंच नाही. म्हणून काय करायचं, आमची अवस्था बघा की आम्ही एवढं काम केलं, सगळी लोक आज सुद्धा मी परवा भाषणं बघितली, म्हणजे खालचे कुठेतरी कार्यक्रम झाला, म्हणजे मी कुणावर टीका करणार नाही बांधवांनो, मला आज टीका नाही करायची, कारण आज ही टीका टिप्पणी सभा नाही होणार आहे. कोणतरी आदरणीय संजीव बाबांनी रिंगणात यावं, राजांनी तलवार काढावी, आम्ही आहे की रे तुमच्या मागे, कशाला काळजी करताय? मग त्यावेळची भाषणं बघा. आज काही भाषण करायसाठी आलो नाही, किंवा आज टीका म्हणजे भाषणं नाही, टीका करायसाठी आलो नाही. पण मला कळत नाही, परवा एक खाली कुठेतरी कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमामध्ये सांगितलं की आता करमाळा लाखाचं लीड देणार, म्हणजे आपल्याला भीती वाटायला लागली हो लोकांना. रामराजे साहेब आमचं खा म्हणतात आपले दोन तालुके, खालचं काय होणार? अहो रामराजे साहेब, राजघराण्यातला उमेदवार येतोय, नको ती निवडून आली या माढ्यात, तुम्ही काय सांगताय खालचं काय करणार? म्हणे करमाळ्यामध्ये एक लाखाचं लीड मिळणार. मला कळालं नाही, करमाळ्याचा उमेदवार स्वतःच उभा होता ना, तुम्ही काम केलं ना सगळ्यांनी, केलं ना मग फलटणकरांनी, किती लीड पडलं होतं करमाळ्यात? तीस हजारचं लीड. अरे तुला स्वतःला बाबा तीस हजार, तर तू कुठल्या लाखाचं लीड देणार?
बरोबर आहे ना? साधं सोपं सोपं एक दोन मिनिटात सोपं गणित सांगतो मी तुम्हाला. दुसऱ्या एकानं सांगितलं माढ्यामधनं एक लाखाचं लीड देणार. लगेच भीती वाटायला लागली आम्हाला. मला कळे ना, मागच्या वेळी स्वतःचा सक्का भाऊ उभा होता होता ना संजय मामा त्यांचे भाऊ सक्के, भावाला सहा हजारचं लीड, आणि हे कोण असं लागून गेलं की तू लाखाचं लीड देणार? आमच्या एकाने भीमगर्जना केली की एवढं लीड देणार, पन्नास हजारचं लीड, साठ हजार लीड. अरे मागच्या वेळी मोदींची लाट होती, एवढं चांगलं वातावरण होतं, आम्ही सगळी काम करत होतो, आम्ही पण बरोबर होतो, मी असे अजून नावं घेत नाही कोणाची, आम्ही सगळी काम करत होतो. त्यावेळी सव्वीस हजार लीड पडलं आणि आता कुठलं पन्नास हजार लीड आहे? म्हणजे उगाच काहीतरी आवाच्या सवा बोलायचं, वर नेत्यांना जाऊन जणू काय राज्याचा सगळा व्यवहार यांच्या हातातच आहे असं काय सांगायचं की मी उभा राहिलो किंवा मी ज्याला उभा केलाय तो पडणार नाही, हे माझं ब्रह्मवाक्य आहे. काळजी करू नका. जर रावणाला सुद्धा अत्यंत गर्व झाला तर रावणाची लंका जळल्याशिवाय राहत नाही, आणि त्याची भूमिका आदरणीय रामराजांनी घ्यायला पाहिजे. या रावणांची लंका जळायची असेल तरी सगळी वानर सेना तुमच्या मागे आहे. आणि साहेब अत्यंत नम्रपणे आपल्याला सांगतोय, आपण जर काही चुकीची भूमिका घेतली, आपण सांगताय की कार्यकर्त्यांची भूमिका, ही भूमिका मला तिथं मांडायची आहे, कार्यकर्त्यांना पटणारी भूमिका तिथं मांडा. आपण तिथं जात असताना चुकीची भूमिका आपल्याला कार्यकर्त्यांची मांडली तर कार्यकर्ता आता आपल्या हातात राहिलेला नाही, हे सुद्धा मला अत्यंत नम्रपणे आपल्याला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि मग रामराज साहेब, आम्ही तर जिल्ह्यातले सगळे लोक तुम्हाला एवढं भेटतो, मला माहिती आहे एखाद्याचा डाव मोडायचा असला नाही की फक्त रामराजांनी नुसतं त्याला पिन लावायला पाहिजे. आता तर जनता एवढी पेटली आहे. अहो खरंच ऐकतो साहेब, गारगे साहेब खरं ऐकलं हो. त्यामुळं तुम्ही नुसतं साहेब यांचा बाजार लुटतोय. फक्त काय जर तुम्हाला नेत्यांचा ऐका असलं नाही तर तुम्ही असा, रणजित दादा असा, तुम्ही फक्त बाजूला बसा, नेत्यांना सांगा आता आपली घरातली सख्खी ऐकत नाही ती, माझं तर चुलत भाऊ आहेत, म्हणजे आम्ही सगळे तुमचं ऐकतोय पण सांगण्यापुरतं म्हणतोय. अहो तिथं रणजित मोहिते पाटलांनी सांगितलं माझे चुलत भाऊ आहेत, नाही तर ऐकत होतं माझं, त्यांची आमदारकी टिकावी, तुमचं भलं व्हावं म्हणून काय मला बळी देता का? आता किती दिवस संजू बाबाचा बळी द्यायचा, बास करा की आता, नाही चालणार आहे, भूमिका घ्यावी लागेल आपल्याला. आणि त्यामुळं जास्त बोलण्यापेक्षा, आणि साहेब किती तुम्हाला काय काय अहो आम्हाला लोकांसमोर बोलवे ना, काय माणसंही बोलली. अहो त्या दिवशी तुमच्या आरटीओ ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन झालं ना, तिकीट डिक्लेअर झालं झालं ना, बातम्या बघा दुसऱ्या दिवशीच्या, कोणी असो कोणी नसो आमचं जुळलंय. आज तुमचं जुळलंय तर मग आता कशाला पाय पडतंय, ग बस जाऊ होऊ दे की तुमचं काय व्हायचं.
आमच्या मानमधलं पट्ट्याचं काय म्हणलं माहितीये का? का बोलतोय तर फलटणकरांना कळलं पाहिजे म्हणून बोलतोय. आमच्या मानचा पट्ट्या म्हणला या फलटणच्या राजांना तिकडं कुठं तर नाही लागत. वाचलं ना पेपरमध्ये? वाचलं का? काय राग येतोय का नाही? अरे बांधवानो, आता त्यांना तिकडे न्यायची वेळ आली आणि तशी अवस्था होणार. अजून बघा नुसतं तुम्ही, आत्ताशी भिरभिर भिरभिर थोडं वाजायला लागले, लोक लय पेटून उठले. खालची जनता ही सगळी माढा घ्या, करमाळा घ्या, अकलूज घ्या, सांगोला घ्या, कुठं सुद्धा काही कमी नाही. आणि आपल्या जिल्ह्यात रामराजांनी फक्त रामराजांनी हुर्रे केलं की नाही ही माणसं उदाळीत. साहेब फक्त आता तुम्ही हुर्रे करायची गरज आहे, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.